मला शरदनगर माहिती आहे? कुठे आहे? वाड्याला. वाड्याला शरदनगरमध्ये एक असं एक मंदिर आम्ही बांधलेलं आहे. त्या मंदिरामध्ये ही मूर्ती आहे. ही मूर्ती तुम्ही इतरत्र कुठे बघितली का? काय याच्यामध्ये वेगळेपण काय आहे माहिती आहे तुम्हाला? काय वेगळेपण आहे? बरोबर, काय आहे? पहिल्यांदा लिहिणारा बाप्पा आपण इथे निर्माण केला. म्हणजे जगामध्ये कुठेही अशी मूर्ती नाही आहे. आपल्याला सगळ्यांना इथे संस्कार शिबिरामध्ये सगळं काही शिकवलंय. म्हणजे तुम्हाला महाभारत कोणी लिहिलं?
माहित आहे कोणी लिहिलं?
महाभारत श्री गणेश लिहिलं आणि सांगितलं कोणी?
कोणी सांगितलं? मला सांगितलं कोणी लिहायला?
कोणी सांगितलं? म्हणजे व्यासांनी सांगितलं आणि गणपती बाप्पांनी लिहिलं. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, पण आपल्याकडे आपल्या मंदिरामध्ये कोणती बसवतो? हातामध्ये शस्त्र असतंय. आपण या मूर्तीच्या हातामध्ये आपण शस्त्र दिलेलं नाहीये. आपण आशीर्वाद देताना आहे, एका हातामध्ये ग्रंथ आहे आणि एक हात लिहिताना आहे. म्हणजे गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. सगळ्यांना बुद्धी मिळो आणि ज्या पद्धतीने गणपती बाप्पाने अविरतपणे लिखाण करून एका मोठ्या ग्रंथाची निर्मिती केली आणि ते सांगण्यासाठी, म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्याला आपल्या देवदेवतांचा इतिहासही चुकीचा शिकवला जातो आणि तो इतिहास बरोबर शिकवला जावा किंवा ज्याला बुद्धी पाहिजे किंवा नेमकं गणपती बाप्पांनी काय केलंय हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि म्हणून आपण शरदनगरमध्ये हे मंदिर बांधलं आणि जी मूर्ती इथे कुठेही नाही ती मूर्ती आपण त्या मंदिरामध्ये बसवलेली आहे. म्हणून तुम्हाला आज सगळ्या विद्यार्थ्यांना या गणपती बाप्पाचं चित्र मी भेट म्हणून देणार आहे. ही सगळी फ्रेम ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहे. उद्देश एवढाच आहे की आपण सर्वजण बुद्धिमान व्हावे. ओके,
तयार राहायचं आहे लगेच पटापट.
ये लगेच लगेच पटापट तुम्ही रांगेतच उभे राहा बरं.
रांगेत उभे राहा सगळे, रांगेत उभे राहा सगळ्यांनी. या सगळे उभे राहा. चला चला पुढे या, या तुम्ही या.
तरी मंगलमूर्ती गणपती बाप्पा शिस्तीमध्ये घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित ठेवायचा आहे. ज्यांनी घेतलंय त्यांनी पुन्हा आपल्या जागेवर बसा. चला पटापट. ज्यांनी घेतलंय त्यांनी बाजूला व्हायचं.
महाराज
ज्यांनी घेतलं त्यांनी चला बाजूला. घेतलं,
चला पटापट.
चला फटाफट.
चला चला.
ज्यांचं झालं त्यांनी मागे जा.
हा, जा बॅगमध्ये ठेवून या जा प्रत्येकाने ज्याच्या बॅगेत ठेवून या जा.
ज्यांनी गणपती बाप्पाची प्रतिमा घेतलेली आहे त्यांनी व्यवस्थित आपल्या बॅगेजवळ किंवा आतमध्ये ठेवून यायची आहे आणि इथे बसायचं आहे. अ, घरी नेल्यानंतर तिची व्यवस्थितपणे अ, स्थापना करायची. चला सर येऊन बसा.